Hi friends, Herambha food and नेचरमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे उपवासाचे cutlet. लवकरच नवरात्र येणार आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण उपवासाचे रुचकर cutlet बनवणार आहोत. कमी वेळेमध्ये खुसखुशीत cutlet बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य पाहूया. एक वाटी उपवास भाजणी, अर्धी वाटी वरीच्या तांदळाचं पीठ, एक वाटी साबुदाण्याची जाडसर पिठी, दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे, एक चमचा किसलेलं आलं, पाच ते सहा बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं, एक चमचा भाजलेलं जिरं, एक चमचा मीठ आणि cutlet तळण्यासाठी तेल. सर्वात आधी उकडलेले बटाटे किसून घेते. इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. किसल्यामुळे बटाटा मिश्रणामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होईल. उकडलेल्या बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता आपण त्यात सर्व साहित्य मिसळून घेऊया. सर्वात आधी एक वाटी उपवास भाजणी घालणार आहे. ज्या वाटीने मी उपवास भाजणी घातलेली आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी वरीच्या तांदळाचं पीठ घालते. त्यानंतर एक चमचा आलं आणि बारीक चिरलेल्या मिरच्या घालते. त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालूया. cutlet खुसखुशीत होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं वापरणार आहे. आता त्यामध्ये एक चमचा भाजलेलं जिरं आणि एक चमचा मीठ घालणार आहे. सर्व साहित्य घातलेलं आहे. आता नीट मिसळून घेऊया. इथे साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार वाढवू शकता. आता हे मिश्रण मी सर्व एकत्र करून घेते. मिश्रण मळताना अगदी हलक्या हाताने आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. cutlet बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इथे मी cutlet कोट करण्यासाठी साबुदाण्याची जाडसर पिठी वापरलेली आहे. cutlet बनवण्यासाठी एक चमचा मिश्रण घेऊन त्याला गोल आकार देते आणि हातावर हलकं दाबून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या आकारामध्ये cutlet बनवू शकता. आज मी इथे cutlet चौकोनी आकारामध्ये बनवणार आहे. एक्स्ट्रा असलेला भाग मी अशा प्रकारे सुरीने कापून घेणार आहे. छान चौकोनी आकार असलेला cutlet तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व cutlet बनवून घेऊया.
सर्व cutlet बनवून तयार झालेले आहेत. cutlet डीप फ्राय करण्यापूर्वी आपण त्याला साबुदाण्याच्या पिठाचं कोटिंग करणार आहोत. अशा प्रकारे सर्व cutlet साबुदाण्याच्या पिठीमध्ये घोळून घेते. आता हे cutlet डीप फ्राय करण्यासाठी तयार झालेले आहेत. तेलसुद्धा तापलेलं आहे. आता आपण एक एक cutlet तेलात सोडूया. cutlet तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. cutlet तेलात सोडल्यानंतर लगेच फिरवल्यास तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हलका ब्राऊन कलर आल्यावरच आपण हे फिरवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता cutlet वरच्या बाजूने हलके ब्राऊन झालेले आहेत. आता आपण ते फिरवून घेणार आहोत. दोन्ही बाजूने लाईट ब्राऊन होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. cutlet तयार होण्यासाठी आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिटे लागतील. तुम्ही पाहू शकता कटलेटला छान लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण ते काढून घेणार आहोत. जास्तीचं तेल अशा प्रकारे गाळून घेते. उपवासाचे खुसखुशीत cutlet तयार झालेले आहेत. गोड दही आणि चटणीसोबत सर्व करूया. तुम्हीसुद्धा उपवासाचा हा झटपट होणारा मेनू करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.